विजय रंगारी म्हणतात येस. कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? कारण आज आपण पाहिलं असेल की परवा महाळ घालण्याचा कार्यक्रम असो किंवा आज हा महाआक्रोश मोर्चा असो, सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्गाला विरोध आता काय म्हणू शकतो त्याला जोरात होत आहे. तसं पाहता समर्थकांच्या स्वाक्षरीने देखील निवेदन पीठासीन अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. लगोलग विरोधकांतर्फे महाळ आणि आज आता महाआक्रोश मोर्चा. एकंदरीतच काय तर येत्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शक्तीपीठ विषय आता काय म्हणतात त्याला जोमाने वेग घेत आहे किंवा शक्तीपीठ महामार्गाचा विषय जोर धरत आहे. तर एकंदरीतच सांगली जिल्ह्यातील असो किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या काही संमिश्र प्रतिक्रिया आहेत या आशयाने आपण आजचा प्रश्न विचारलेला आहे. शक्तिपीठच्या आशयाने एकंदरीतच महाराष्ट्रभर जे एक्सप्रेसवे आहेत किंवा आत्ता अधिग्रहण प्रक्रिया चालू आहेत असे किंवा भविष्यामध्ये जे होऊ घातलेले आहेत, जे फक्त घोषणा झालेली आहे आणि आणखीन कारवाई त्याची सुरू झालेली नाही असे, तर एकंदरीतच कोण जिंकणार? कारण का आता पूर्ण दोन भागामध्ये विभागलं गेलेलं आहे सगळं हे. बाकी जे काय म्हणतात त्याला काही हो, ज्यांचं काही मतमतांतर नाही झालं तरी ठीक, नाही झालं तरी ठीक, अशा उदासीन लोकांचा विषय आपण इथं नाही करत आहे. तर आता समर्थक की विरोधक अशा दोन अक्षाभोवती आता एकंदरीतच महाराष्ट्राचं एक्सप्रेसवेचं भवितव्य पणाला लागलेलं दिसत आहे. तर निश्चितच कोण जिंकणार, समर्थक की विरोधक?
समर्थक जर तुमचा पर्याय असेल तर तुम्ही यस क्लिक करायचं आहे, विरोधक जर असेल तर नो. लखन जाधव म्हणतात, शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नसून शेतकरी कामगार पक्षाचा विरोध. त्यांनी आजच 1-12 जागेची मागणी केलेली आहे विधानसभेसाठी आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न. गणेश राऊत म्हणताय, जय शक्तीपीठ, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल चलाओ. करेक्ट. तर मी नेहमी तुम्हाला वेगवेगळ्या आशयाने फक्त बोलवायचा प्रयत्न करत असतो. लक्षात आलं का? माझं सांगणं एकच आहे की तुम्ही सामूहिक समर्थन दिलेलं असेल तर वैयक्तिक प्रतिज्ञापत्र देऊन समर्थन नोंदवा आणि जो काही पाचपटीचा म्हणजेच कुठलेही निकष लागू न करता खाजगी वाटाघाटीने थेट खरेदीचा पर्याय आहे तो निवडा. ज्यांचं समर्थन असेल आणि ज्यांचा विरोध असेल त्यांना सांगणं आहे की निवेदन आंदोलन किंवा निवेदन आवेदन किंवा आगाऊ संमतीने आंदोलन आता पाहत आहात तुम्ही. तर हे फक्त जसं म्हणतायत आता, तर कुठलंही काय म्हणू शकतो त्याला, लढाई किंवा न्याय हा जर रस्त्यावरती मिळाला असता तर न्यायालयांची गरज पडली नसती. तर निश्चितच शेवटी तुम्हाला न्यायालयाचा दरवाजा खटखटावा लागणारच आहे. कारण का?